चला तर आज बनवूयात मस्त अशी सर्वांच्या आवडीची bharlya vangyachi bhaji. त्यासाठी मी वांगे कट करून मिठाच्या पाण्यात टाकलेले आहेत आणि वाटण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्येच मी इथे हळद घातलेली आहे, धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून फिरून घेतलेलं आहे. आता वांगं मिठाच्या पाण्यातून काढून त्यामध्ये थोडंसं मीठ चोळायचं आणि आपण बनवलेला मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता फोडणीसाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की त्यात जिरं मोहरी घालायची आणि कट केलेला कांदा घालायचा. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा. त्यानंतर भरलेली वांगी घालायची. वांगे दोन तीन मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर उरलेला मसाला घालायचा आणि तो देखील एक दोन मिनटं परतून घ्यायचा. त्यानंतर वांगे शिजण्यापुरतं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून दहा मिनटं वांगी शिजून घ्यायची. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपली मस्त भरले वांग्याची भाजी.